नाशिकमध्ये Uddhav Thackeray ंच्या पक्षामध्ये भूकंप होण्याआधीच त्या बड्या नेत्याची हकालपट्टी करण्यात आली. गेल्या दोन दिवसांपासून सुधाकर बडगुजरांच्या नाराजीची चर्चा चांगलीच रंगली होती. आज अचानक या नेत्याची पक्षातून हकालपट्टी करण्यात जाहीर करण्यात आलं. नाशिकच्या राजकारणामध्ये यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पाहूया एक विशेष रिपोर्ट.
नाशकात शिवबंधन तुटलं, ठाकरे गटाला आणखी एक धक्का. भूकंपापूर्वीच बडगुजरांची हकालपट्टी. नाशिकच्या राजकारणात एकच खळबळ. नाशिक जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या मोठ्या नेत्याची अखेर पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. उपनेते सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी केली गेली आहे. बडगुजर यांच्यावर पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. सुधाकर बडगुजर यांनी मंगळवारी मनातील नाराजी खदखद बोलून दाखवली होती. सोमवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाशिकला गेलेले, त्यावेळेस बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. तेव्हापासूनच त्यांच्या नाराजीची चर्चा रंगली होती. पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण नाराज असल्याचा सुधाकर बडगुजर यांनी गौप्यस्फोट केला होता. बुधवारी ठाकरे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
तीन महिन्यानंतर तुम्ही नाराजी व्यक्त करता. मधल्या काळामध्ये एक मोठं शिबिर केलं, स- यशस्वी झालं, अनेक प्रोग्राम केले, आंदोलनं झाली आणि अचानक फक्त आपल्याला पक्ष सोडायचा आहे म्हणून काहीतरी कारण दाखवायचं. माझं तर व्यक्तिगत नाव घेतलं नाही, पण तरी ठीक आहे. आणि आमच्याकडे आदेश चालतो असं कोणाला विचारून तरी सुद्धा कोर कमिटीला विश्वासात घेऊन माझी नियुक्ती केली होती आणि आम्ही एकत्र काम पण केलं तीन महिने. परंतु काय आता त्यांच्या मनात काय आपल्याला सांगता येईल.
संजय राऊत ठाकरे गटाचे सध्या अघोषित प्रमुख असावेत अशीच स्थिती आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नाशकातल्या पक्ष संघटनेत झालेले सर्व बदल कुणालाही फारसे रुचलेले नाहीत. त्यांच्यामुळे नाशकातल्या ठाकरे गटात नाराजीचे फटाके वाजतायत. सुधाकर बडगुजर जिल्हाध्यक्ष असताना संघटना पराभूत. पराभवामुळे संघटनेत पडद्यामागे काम करण्याची भूमिका. बडगुजर यांच्यानंतर डी जे सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष. सूर्यवंशी यांच्या परस्पर नियुक्तीमुळे बडगुजर नाराज. नाराजीचा मोठा प्रभाव असल्याचा दावा. सुधाकर बडगुजरांच्या नाराजीची नेमकी काय कारणं आहेत त्यावर एक नजर टाकूयात. सुधाकर बडगुजर अनेक वर्ष नगरसेवक. नाशिक मनपामध्ये विरोधी पक्षनेता, सभागृह नेता आणि गटनेता अशा पदांवर काम केलंय. पक्षात दोन हजार चोवीसला आमदारकीची उमेदवारी मिळाली. आमदारकीची निवडणूक हरल्यानं निराश. मुलगा दीपक बडगुजरवर मारहाण प्रकरणी मकोका. कुख्यात सलीम कुत्तासोबत नाचतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल. बॉम्बस्फोट आरोपी कुत्ता याच्यासोबत दिसल्यानं ताब्यात.
बडगुजरांनी ठाकरेंच्या सेनेत त्यांच्यासह विलास शिंदेही नाराज असल्याचं म्हटलं होतं. त्या विलास शिंदेंनी मात्र काहीशी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
कसं आहे की हा जस्ट झालेला निर्णय आहे. पक्षप्रमुखांना आम्ही किंवा त्यांच्यावरती प्रतिक्रिया देणं एवढा मोठा मी शिवसैनिक नाही. तो तो त्यांचा अधिकार आहे, पक्षप्रमुखांचा तो अधिकार आहे, त्याबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही.
तर भाजपामध्ये जाण्यासाठी आस लावून बसलेल्या बडगुजरांना जोर का झटका बसलाय. ज्यावेळी भाजपा आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेत त्यांचे भाजपा प्रवेशाचे मनसुबे उधळून लावण्याचा प्रयत्न केलाय, तर संध्याकाळी पत्रकार परिषद घेत बडगुजरांनी त्यांनाही प्रत्युत्तर दिलंय.
सुधाकर बडगुजर आहेत, त्यांच्यावर आतापर्यंत जवळपास सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे.
पक्षामध्ये खरं बोलणं आणि नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मान्य आहे मला.
एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजलेत, तर दुसरीकडे ठाकरे गटातील एक एक मावळे विरोधक गळाला लावतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं काय होणार अशा चर्चा दबक्या आवाजामध्ये रंगू लागल्यात. भविष्यात काय वाढून ठेवलंय ते तर येणारा काळच ठरवेल. Bureau report, Jai Maharashtra News, Mumbai.